अं, काय नाव सर तुमचं?
सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, औरंगाबाद सिटीमध्ये होतो मी.
हां हां हां
माझं नाव गौतम नामदेवराव गंगावणे.
बरं, काय झालेलं होतं सर तुम्हाला?
आणि मला बी पी वा वाढला होता. अचानक माझं बोलणं कमी झालं होतं आणि त्यामुळे मी दवाखान्यात दाखवलं, पण फरक थोडासा पडला होता.
बरं. हं, हं.
पण तुमच्याकडे आल्यामुळं हे याच्यामध्ये रिकवर झालं, चांगलंच ते रिकवर झालं.
बरं. असंही बोलता येत ना तुम्हाला पहिले? आपण पहिला व्हिडिओ बनवलेला आहे तसा.
हा, नाही, त्या बोलताच येत नव्हतं मला बरोबर.
पहिले बोलताच येत नव्हतं तुम्हाला.
पूर्ण पूर्ण असं क्लिअर बोलता येत नव्हतं.
आता आवाजही वाढला तुमचा दहा दिवसामध्ये.
हां, हो.
हं, हं. पहिले कुठला शब्द श्रीकृष्ण बोलता येत नव्हतं तुम्हाला, आता बोलून बघा.
आणि नाही नाही, मग श्रीकृष्ण बोललो तो येत नव्हतं.
आता बोलताय क्लिअर समजा.
आता श्रीकृष्ण पूर्ण.
अच्छा अच्छा.
हं.
अजून कुठले कुठले शब्द तुम्हाला येत नव्हते बऱ्यापैकी?
ते काय, जय श्रीराम येत नव्हतं, हे पण नव्हतं.
येत नव्हते हे पण. अच्छा, बऱ्यापैकी. आणि हाताच्या मुंग्या वगैरे यायच्या ते कसं आहे आता?
हा, हे पूर्ण मुंग्या झाला. आता आता येत नाही.
मुंग्या वगैरे कमी झाला, त्रासही कमी झाला.
आता एकदम एकदम क्लिअर झालं.
हं, हं. दहा दिवस, किती दिवस झाला उपचार आता आपला?
दहा दहा दिवस.
दहा दिवसामध्ये आता बोलणं यायला लागलं बऱ्यापैकी.
आता क्लिअर आहे. तर थोडं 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 कुंचित आठवतं.
हां, एखाद्या वेळेस थोडं कुंचित अजून थोडं एखाद्या वेळेस होतं समजा बस.
हां, हो.
अं, पहिल्यापेक्षा मग बोलण्यामध्ये बऱ्यापैकी इम्प्रुव्हमेंट आहे.
हा, बरोबर आहे.
पहिले बोलता येत नव्हतं.
इम्प्रूव्ह काहीच बोलता येत नव्हतं जास्त.
बरं बरं. कुठल्या पोलीस स्टेशनला होते तुम्ही?
मी क क्राईमला होतो.
क्राईम ब्रँचला.
हां, सिटी ए टी सी ब्रँचला होतो आणि डी व्ही वगैरे केली.
हां हां.
मी सिडकोला बी होतो डी व्हीला.
अच्छा अच्छा, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक.
अच्छा,
बरं बरं बरं. चालेल, बरं वाटलं सर उपचार करून मग आता.
ओके, मला चांगलं वाटेल.
बरं बरं, धन्यवाद.
हो.
चालेल, thank you.